जेव्हा वेळ तुमच्या बाजूने नसेल तेव्हा संयम तुमचं शस्त्र असावं. जेव्हा वेळ तुमच्या बाजूने नसेल तेव्हा संयम तुमचं शस्त्र असावं. वेळ थोडा धीर धरणं खूप महत्त्वाचं असतं. चांगल्या कामासाठी नेहमी थोडा वेळच लागतो. जर आपल्याला छोट्यापासून शून्यातून जर सुरुवात करायची असेल, आपण एकदम काही मोठे होणार नाही आहे लगेच. सुरुवात ही छोट्यापासूनच होते आणि शून्यातून सुरुवात क करायची. शून्यातून आपल्याला जर विश्व निर्माण करायचं असेल, आपल्या स्वतःची ओळख जर निर्माण करायची असेल तर नक्कीच आपल्याला वेळ हा लागणारच आहे. कारण की स्वतःवर आपल्याला विश्वास ठेवायचा, आपल्याला आपलं एक ध्येय पाहिजे, त्या ध्येयावर आपलं लक्ष ठेवणं महत्त्वाचं आहे. आप आपलं मन आहे ना ते अस्वस्थ नाही झालं पाहिजे. आपला स्वतःवर विश्वास पाहिजे. आपल्यावर बोटं दाखवणारे अनेकजण आपल्याला आजूबाजूला खूप सापडतील, पण आपलं जे धाडस आहे, आपल्याला जे ध्येय, आपल्याला जे गोल पूर्ण करायचे आहेत ना, ते आपल्याला अजिबात डगमगून द्यायचं नाही आहे. आपलं धाडस आपल्याला कमी नाही करायचं आहे. आपल्याला हे करायचं आहे, कोणत्याही परिस्थितीत करायचं आहे. कारण की लोकं हे खाली खेचणारेच असतात, पण एक असं असे आपल्या आजूबाजूला खूप कमी लोकं मिळतात, हे कर, पण अशी लोकं खूप कमी भेटतात की जे असे पुढं चाललेत ना त्यांना मागं खेच, हे करू नको, ते करू नको असे बोलणारी लोकं आपल्याला बऱ्याचदा बऱ्याच येतील. आपल्याला मोठी आपल्या हातात आली ना ती वेळ पैसे नाही आहे. आपल्या काही गोष्टी आहेत ना, आपल्या अशा एखाद्याला मदत करणं सारखंच गोष्टी ज्या आपल्या वेळेला जे उपयोगी पडतात ना अशा लोकांनाच तुम्ही मदत करा. तर इथं माझं चालू होतं काम. मी सो ॲक्च्युली पहिला जो व्हिडिओ आत्ता तुम्ही बघितला स्वयंपाक वगैरे, तो स्टॉप केला व्हिडिओ आणि त्याच्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळपासून मी सुरुवात केली. तर माझी कामं वगैरे झालेली होती आणि त्याच्या घरामध्ये निगेटिव्हिटी खूप साचून जाते आपण जर स्वच्छ क्लीन वगैरे नाही केलं तर. त्यामुळे मला शूटमध्येच थांबवावं लागलं. बिछाना असतो तो बाजूला काढून मी सगळं क्लीन केलं होतं. त्यात काम जर मी नसतं केलं तर माझा तसाच वेळ होता, त्याच्यामुळं पण वेळ नसल्यामुळे मला काम थांबवताही आलं नाही. जवळजवळ एक तास माझं काम थांबलं होतं. त्याच्या तो बिछाना तो बाजूला ठेवला आणि त्यातला आतला बिछाना तो काढून बिडून एका साईडला ठेवला होता ऑलरेडी. पोछा वगैरे मारला, जेवढं सोफ्याचा मला थोडंसं खिडक्या, बाहेरचं ग्रिल वगैरे जे आहे ते स्वच्छ करून घेतलं, कारण निगेटिव्हिटी घरात घरामध्ये स्वच्छता असेल, जिथं स्वच्छता असेल अलक्ष्मी असते. लक्ष्मी तिला काहीतरी ऐकलं होतं मी, लक्ष्मी नसते आणि जिथं महालक्ष्मी असेल तिथं अलक्ष्मी नसते. म्हणजे बघा, काहींच्या घरामध्ये सकाळ सकाळ असे असतात, काम करत नाहीत किंवा कामं करायची, अशा गोष्टी ज्या घरामध्ये घडतात कमी असते, खूप म्हणजे खूप कमी असते. आपलं पटत पण नाही. म्हणजे ज्या घरामध्ये झाडून वगैरे घेणं, दिवा अगरबत्ती, आपलं पोछा मारणं, घरामध्ये तुम्ही सकाळ सकाळ जर तुमची ही कामं उरकली ना, बघा तुम्ही तुमचा दिवस एवढा फ्रेश राहतो. आणि आपल्या बाकी जे कामं आवरली तर मला एडिटिंग करायला वेळ भेटतो. आज एडिट पैसेही मिळतात. चॅनल मॉनिटाईज होणं हेच गरजेचं नाही आहे. मी तरी तुम्हाला आहेत त्यांच्याशी तुम्ही स्पॉन्सरशिप वगैरे घेऊ शकता, ते करू शकतो. फक्त हा एकच प्लॅटफॉर्म नाही आहे. तर तुम्ही जर सकाळची कामं आवरली, सकाळी आपली सगळी कामं वगैरे आवरून घेतली तर बघा घरात किती प्रसन्न वाटतं. पण जर आपण सकाळपासून मोबाईल बसायचं, कोणाशी बोलत बसायचं किंवा चांगल्या गोष्टींसाठी जर आपण बाबा आपला काहीतरी चांगलं आहे, काहीतरी पॉझिटिव्हिटी आहे, तर काहीच हरकत नाही आहे, पण तुम्ही अशा फालतू गप्पा मारत बसले, हे असं हे तसं, हे याचं असं झालं आणि त्याचं तसं झालं, ह्या जातो आपला दिवसही जातो. तर तसं आपल्याला करायचं नाही. आपल्याला सगळी कामं वगैरे उरकून स्वतःचं अस्तित्व निर्माण. कोणी सकाळ सकाळ आवरून बिवरून सगळं, कोणी जॉबला जातं, कोणाचं वर्क फ्रॉम होम असतो, कोणी साफसफाईचं काम जातं, कोण जॉबला जात असेल, कोण ब्युटी पार्लर करत असेल, आवरून ते जातात तेव्हा त्यांच्या घरात ती बरकत येते. आणि तुम्ही जर वगैरे ते गेले की तुम्ही आपलं निवांत बसणार, टी व्ही बी बघत तर आपला संसार पण व्यवस्थित चालेल ना, दोघांचा हातभार लागेल. मुलांच्या शिक्षणाला पैसे मागण्यापेक्षा आपण स्वतःच्या पैशाने पण आपण स्वतः चांगल्या कामासाठी, आपल्या घरात थोडा हातभार लावण्यासाठी आपण चार पॉझिटिव्हिटी जर असेल ना घरामध्ये किंवा सगळं म्हणजे अख्खं जग जिंकता येतं. ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की घरात आपली एखादी कला असेल तर ती कला आपण जोपासणं खूप गरजेचं आहे. यूट्यूबमध्ये आले, थोडंसं मला वाटलं बाबा आपल्याकडनं कारण आपण पैसे इन्कमही करू शकतो, ह्या पद्धतीने मी यूट्यूबमध्ये आलेले आहे. न जा जाऊ देता तुम्ही त्यातून काहीतरी इन्कम चालू करा. ह्या ह्या पद्धतीने माझा आता कचरा वगैरे भरून झालेला आहे आणि त्याच्यानंतर मग आता माझं काम जे आहे आता इथंच थांबवणार आहे. तर अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर खूप चांगलं आहे आपल्यासाठी. मी आवरून वगैरे माझं घेतलेलं आहे, सगळं मी घरातलं क्लीन केलेलं आहे. त्याच्यानंतर मी पुढचा ब्लॉग नंतर शूट केल्यानंतर तुमच्याशी मी नक्कीच बोलेल. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा.